नमस्कार मंडळी, तर आजपासून मी दिवाळीच्या फराळाची सुरुवात केली. काहीतरी गोड पदार्थापासून सुरुवात करतात ना, चला म्हणलं आज बेसन पिठाचे मस्त दामटीचे लाडू बनवूया. त्यासाठी मी 1.5 किलो बेसन पीठ आता इथं मळलंय आणि घट्ट गोळा करून घेतला होता आणि त्याच्या पुऱ्या लाटल्या आणि तेलामध्ये आता त्या तळून घ्यायच्या. पुऱ्या तळून थोड्याशा थंड होत्या तोपर्यंत मी पाक करायला ठेवला आणि पुऱ्या थंड झाल्या की मग ते आता मिक्सरला मी बारीक करून घेते. एकदम दाणेदार त्याचं पीठ झालं जातं आणि खूप छान लाडू होते. तर 1.5 किलो बेसन पिठासाठी मी 1.5 किलो साखरेचा पाक केला होता आणि सगळ्या पुऱ्या अशा मी मिक्सरला वाटून घेतल्या. तुम्ही बघू शकता किती छान झालंय. आता याच्यामध्ये एक वाटीभर गावरान तूप, मगजबी, मनुके आणि सूट, बडीशेप, विलायची, जायफळाची पावडर घातली. याच्यामध्ये फ्लेवर छान येतो आणि पचायलाही हलके जातात. तर हे सगळं मिक्स करून घेतलं. त्यानंतर आता आपण पाक केला होता ना, पाक घालते याच्यामध्ये गरम गरमच आणि कशाने तरी चमच्याने वगैरे हलवून घ्यायचं आणि कोमट झालं की मग लाडू बांधायचे. खूप छान होतात, नक्की ट्राय करा तुम्ही पण. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.